काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये परतलेल्या पावसानं मराठवाड्यासह अनेक भागांत अक्षरशः थैमान घातलंय. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक प्रमुख धरणं सुद्धा भरली आहेत. या पावसानं नांदेड, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात दुर्घटनाही घडल्यात. आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे. तर प्रशासनानं अनेक ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलाय. एनडीआरएफची पथकही तैनात करण्यात आलेली आहे. नदी नाल्यांना पूर आलाय, धरणं ओव्हरफ्लो झालेली आहे. मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान सुद्धा झालेलं आहे. अनेक जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा नोंद झालेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे आणि जिल्ह्यामधील अनेक नदी नाल्यांना सुद्धा पूर आलाय. प्रतिनिधी गौरव साळी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. गौरव, सध्या प्रशासनाकडून कशी खबरदारी घेतली जात आहे, नागरिकांना कशा सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत?
अगदी खरे माधुरी, आपण जर पाहायला गेलं तर मागील तीन दिवसांपासून मराठवाड्यासह राज्यभरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला आहे आणि पावसाने जोरदार कमबॅक केले. मात्र या पावसामुळे अनेक भागांमध्ये नुकसान झाले. त्याचबरोबर आतापर्यंत पाहायला गेलं तर सुमारे तीन ते चार जणांचा मृत्यू देखील झाल्याची घटना ही राज्यामध्ये त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये उघडकीस आलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे अनेक भागांमध्ये शेती पिकांचं नुकसान झाले. त्याचबरोबर जीवितहानी देखील झाल्याच्या घटना या प्रकारमुळे उघडकीस आलेल्या आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मागील तीन दिवसांपासून मराठवाड्यामध्ये त्याच जालना, संभाजीनगर, बीड, नांदेड, धाराशिव या प्रमुख जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे या भागांमध्ये शेतकरी जो आहे तो सध्या चिंतेत पडला आहे, कारण शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि याचसोबतच तीन ते चार जीवितहानी घडल्याच्या देखील घटना घडल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात संकट जे आहे ते मराठवाड्यावर आता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र जे काही शेती शेती पिकांचं नुकसान झालंय त्यामुळे शेती पिकांचे नुकसानीचे तातडीने पंचनामे करा अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होताना पाहायला मिळत आहे. माधुरी.
गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.